थोडे मागे थांबा त्याला बरोबर. आ जाओ, ऐसा पीछे आओ. हो, इधर इधर. पाठीमागे थोडं.
त्या अनुषंगाने आमचे DYSP आणि आमचे सर्व अधिकारी LCB एकूण 14 तारखेला 3 वाजता तक्रार त्यांनी पोलीस स्टेशन तिकडे ते दिली. ती दाखल केल्यानंतर तात्काळ आमचे DYSP आणि सर्व स्टाफ, ॲडिशनल SP आणि सर्वजण रात्रीच तिथे पोहोचले. काही खड्ड्यांमधलं पाणी उपसा करून सुद्धा बघितण्यात आलं, परंतु मुलीचा शोध लागला नाही आणि सकाळी तिची एका ठिकाणी पडलेली आहे. ती मुलगी तीच आहे का हे बघण्यासाठी आम्ही खात्री केल्यावर ती मुलगीची डिटेक्शनची आवश्यकता होती. त्या अनुषंगाने बाजूने तपास करण्यात आला. त्यामध्ये सुरुवातीला सुद्धा डॉग स्क्वॉडचा वापर करण्यात आलेला होता.
पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक 6 वर्षीय मुलीवर तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्याची घटना घडलेली होती. मुदखेड पोलीस स्टेशनमध्ये 14 तारखेला तिचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. 15 तारखेमध्ये त्याच्यामध्ये एक मर्डर विथ रेपची कलमं वाढवण्यात आलेली होती आणि पोस्कोची कलमं वाढवण्यात आलेली होती. 15 तारखेपासून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी DYSP Sushil Naik, additional SP Shri Dharne, आमचे IG sir, आमचे ॲडिशनल SP Avinash Kumar, आमचे LCBचे सर्व अधिकारी आणि <clears throat> मुदखेडचे अधिकारी, त्याचबरोबर LCBचे सर्व कर्मचारी आणि सर्व फॉरेन्सिक टीम, सायबर टीम, त्याचबरोबर सर्व जे काही संलग्न संस्था आहेत त्या तिथे काम करत होत्या. वेगळ्या वेगळ्या याच्यावर काम केल्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलगी फिरत होती ती शेवटी कुठे फिरत होती आणि त्या ठिकाणाहून मग डॉग स्क्वॉडच्या मदतीने काही गोष्टी निष्पन्न झाल्या आणि आरोपीला शोधण्यात आलं. आरोपीने हा गुन्हा कबूल केलेला असून त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याची पडताळणी सुरू आहे, परंतु तो स्वतः इन्व्हॉल्ड आहे हे 100% कन्फर्म झालेला आहे आणि त्यामध्ये त्याला अटक करून आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
किती आरोपी आहेत?
आरोपीने यामध्ये आणखी एक व्यक्ती असल्याचं नमूद केलेलं आहे, परंतु तो त्या बनाव करतोय की खरं सांगतोय याबाबत आमचं अजून धारणा पक्की करायची आहे आणि त्या संदर्भाने आमचे तपासी अंमलदार जे आहेत आता DYSP Itwara हे आहेत आणि ते त्यावर खात्री करून त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आहे. तो आरोपी देखील आम्ही ताब्यात घेऊन कारवाई करतो.
तपास लावण्यासाठी 6 दिवस लागले. पोलिसांनी तिथे कॅम्पिंग होती, म्हणजे अक्षरशः पोलीस पूर्ण.
यामध्ये <clears throat> आम्ही सुरुवातीपासून डॉग स्क्वॉडचा वापर केलेला होता, परंतु वेगवेगळे व्हर्जन येत होते की मुलगी शेवटी इथं बघितली गेली, शेवटी ती बसस्टँडला होती, काही जण सांगत होते की शेवटी या ठिकाणी गेलेली होती, परंतु वारंवार विचारपूस, वारंवार माहिती घेतल्यानंतर एक लोकेशन फिक्स झालं की शेवटी ती इथे होती आणि ज्या ठिकाणी शेवटी होती त्या पुन्हा ते डॉग स्क्वॉड बोलवण्यात आलं आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने नंतर आरोपीचे ठिकाणं ट्रेस झाली.
ओके सर, हिंदी में.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.